तर मस्तपैकी मी आलोय रानात. तर आलेलो आहे इकडे रानात मस्तपैकी. इकडं मागं कुत्रा पण आहे, तुम्हाला पण दिसत असेल, पण दिसू द्या. तर इकून मस्त मी वर जातो इकडे टेकडाव. अरे बापरे, इकडं माणसं आहेत, तिकडे नाही जात आता मी, कारण तिकडे माणसं आहेत. तर इकडे बघा, आता मी व्हिडिओ बनवायला लागलो आहे. पण मित्रांनो, हा व्हिडिओ मी बनवतो आहे. तर इकडं रानात आलतो, गार इतकी थंड हवा सुटली की विचारू नका. हे बघा, हे झाडं पण हलतायत, मागचं पण दिसत असेल तुम्हाला झाड हलताना. म्हणजे फ्रेश वातावरण झालं आहे आणि फ्रेश वातावरणात मी व्हिडिओ बनवतो आहे, एकदम भारी व्हिडिओ बनवतो आहे. आणि आपण कठीण पण एकदम झकास केली, तसली झापूक झुपूक नाही केली, पण झापूक झुपूकच झाली. कशी वाटते कठीण? हां, नाथखोळा. तर इकडं आलो आहे मी, मस्त आता व्हिडिओ बनवतोय. <laughs> खरं आहे का नाही? व्हिडिओ बनवतोय. तर हवा के साथ आता मी इथं बसतो एक मिनटं. आता थोडंसं बसलेलो आहे मी, कारण पायाला कटाळा आला भरपूर. तिकून लांबून चलत आलो, लांबून चलत आल्यामुळं पाय पण दुखायला लागले आणि भरपूर दिवसांनी व्हिडिओ टाकायला लागलो आहे, कारण मला बोलण्याची ट्रिक्स मी विसरलो आहे. त्यामुळं आता मी या चॅनलवर काय झालं ना हे या चॅनलवर मी रोजची रोज एक व्हिडिओ टाकणार म्हणजे टाकणार, जास्तीत जास्त किती पण, पण एक व्हिडिओ रोजची रोज सकाळच्याला आला पाहिजे आणि तो तुम्ही बघितला पाहिजे. कसं काय झालं ना हे आला मेसेज, येऊ द्या, जळू द्या, पण काय झालं ना हे यूट्यूब चॅनल कसं वाटलं पाहिजे? एक नंबर आणि एक नंबरचं एकदम झकास. तर मित्रांनो, मी बसलो.